मोदी दौऱ्याच्या वेळी या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी मोदींच्या हस्ते करण्यात आलं. अभेद्य असा आमचा सिंधुदुर्ग किल्ला या ठिकाणी आजही अभेद्य अवस्थेत आहे. प्रत्येक मालवणवासीय पल प्रत्येक सिंधुदुर्गवासी आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाच्या डोळ्यात पाणी आणेल अशा पद्धतीने जमिनीवर कोसळला. हे आम्हा सर्व शिवसैनिक, सर्व शिवप्रेमी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी यांच्या कुठेतरी हृदयाला भेद करून गेलेला आहे. त्यामुळे या वेदना महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्या रस्त्यावर उतरून या घटनेचा निषेध करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्या निषेध मोर्चा हा या ठिकाणी शिवसेना महाविकास आघाडी, सर्व शिवप्रेमी, सर्व सहभागी होणाऱ्या संघटना यांच्या वतीने उद्या दिनांक अठ्ठावीस रोजी दत्त मंदिर भरड नाका इथून या ठिकाणी त्या मोर्चाची सुरुवात होईल. भरड नाका, दत्त मंदिर भरड नाका, बाजारपेठ, जेटी ते फोकांडा पिंपळ अशा या मोर्चाचा रूट असणार आहे. आणि फोकांडा पिंपळ या ठिकाणी या मोर्चाचं समारोप त्या ठिकाणी सर्व प्रतिष्ठित महाविकास आघाडीचे सर्व नेते यांच्या माध्यमातून होणार आहे. खास करून उद्याच या घटनेची पाहणी करण्यासाठी महाविकास आघाडीचे विरोधी पक्ष नेते सन्माननीय शिवसेनेचे नेते अंबादास दानवे साहेब हे या ठिकाणी त्या घटनेची पाहणी करण्यासाठी येणार आहेत आणि त्याच अनुषंगाने या मोर्चामध्ये सुद्धा ते सक्रिय सहभागी होणार आहेत. आज सर्व महाविकास आघाडीचे आमचे पदाधिकारी आहेत, त्यांचे सुद्धा सर्व मंडळी म्हणजे आताच सतीशजी पाटील या, या ठिकाणी उपस्थित झाले होते. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी जाऊन त्याची पाहणी केली. त्या ठिकाणी जो काही नेव्हीला दोषी ठरवण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करतंय, आपली बाजू झटकून घिसाडघाई करणारे हे सरकार, खरं तर जो मूर्तिकार आहे या मूर्तिकाराला ही मूर्ती दिली कोणी? जो आपटे म्हणून या ठिकाणी मूर्तिकार आहे त्याची ऑर्डर कोणी दिली याची सुद्धा चौकशी या ठिकाणी केली पाहिजे होती. ही मूर्ती बनवण्यासाठी त्या मूर्तिकाराने अगोदरच त्यांना सांगितलं होतं की तीन वर्षाचा कालावधी या ठिकाणी या मूर्ती बनवण्यासाठी, हा पुतळा बनवण्यासाठी अपेक्षित कालावधी आहे. परंतु घिसाडघाईने सहा महिन्यात अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी त्याच्याकडून करून घेण्यात आलं. आणि हे करून घेणारं सरकार कोणाचं होतं, कोणाच्या दौऱ्यासाठी या सगळा अट्टहास चालू होता, याची सुद्धा या ठिकाणी निश्चितपणे चौकशी झाली पाहिजे. फक्त भारताचं शान असलेल्या नेव्हीवर, नौदलावर या ठिकाणी ठपका ठेवून तुम्हाला चालणार नाही. तर येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्याचे कलेक्टर असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, यांनी सुद्धा याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे की एवढ्या महापुरुषाचा या ठिकाणी पुतळा बनत असताना तुम्ही गांभीर्याने त्याकडे कशा पद्धतीने लक्ष दिलं, गांभीर्याने कशा पद्धतीने पाहिलं, याच्याकडे तुमचा लक्ष गेला पाहिजे. त्याचप्रमाणे काल काही अकलेचे तारे तोडणारे काही जण भाजपचे पदाधिकारी यांनी बेताल वक्तव्य केलंय की ही राजकीय कट असल्याचा या ठिकाणी काहीतरी भ्रम या ठिकाणी निर्माण करायचा, जेणेकरून आपलं अपयश झाकण्याचं काम करायचं, आपली घिसाडघाई या ठिकाणी झाकण्याचं काम करायचं. आमची तर खरं तर गृह विभागाला मागणी आहे की ज्या बेताल वक्तव्य करणारा भाजपचा पदाधिकारी, त्या पदाधिकाऱ्याची नार्कोटेक्स करा, त्याच्याकडे जी काही राजकीय कट असेल, अन्य काही कट असतील, या माध्यमातून या ठिकाणी पुतळा पाडला गेला असं त्याचं मत आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे. अन्यथा पोलीस स्टेशनच्या समोर या ठिकाणी, जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर या ठिकाणी ठिय्या आंदोलन आम्ही सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आज त्याची नार्कोटेस्ट झालीच पाहिजे. त्याने जो काही कट, जी माहिती त्याला अवगत होती ती त्यांनी यापूर्वी पोलीस स्टेशनला का दिली नाही? एकीकडे शिवप्रेमांच्या भावना दुखावलेल्या आहेत, एकीकडे मालवणवासियांच्या भावना दुखावलेल्या आहेत. Chatrapati SHivaji Maharaj आंच्या पदस्पर्शाने पावन झालेला आजचा हा मालवण भूमी, आज आरमाराचे जनक म्हणून ज्यांना ओळखलं जातं, या प्रत्येकाच्या भावना दुखावल्या असताना अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य करणाऱ्या अतुल काळसेकर यांचा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आणि उद्याच्या या मोर मोर्चाच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी एकजुटीने या मोर्चाला सामोरे जाऊ. सर्व महाविकास आघाडीचे नेते पदाधिकारी या मोर्चाला उपस्थित राहणार आहेत. खास करून विरोधी पक्षाचे नेते आमचे अंबादास दानवे, सन्माननीय माजी खासदार आणि शिवसेनेचे सचिव आमचे लाडके माजी खासदार सन्माननीय विनायकजी राऊत साहेब, वै आमदार वैभवजी नाईक साहेब, हे सर्वजण जिल्हा प्रमुख, सर्व पक्षाचे जिल्हा प्रमुख, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, राष्ट्रवादीचे जिल्हा प्रमुख, काँग्रेसचे जिल्हा प्रमुख आज इर्शाद शेख या ठिकाणी आहेतच, साईनाथजी आहेत, वंजारे मॅडम आहेत, विकासभाई या ठिकाणी आहेत, सर्व आमची शिवसेनेची मंडळी ही सर्वजण या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. आम्ही सर्वांना आवाहन करतो की या घटनेचा निषेध करण्यासाठी सर्व शिवप्रेमी, सर्व मालवणवासीय, सर्व जिल्हावासियांनी, सर्व शिवप्रेमींनी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहवा सहभागी व्हावं आणि या घटनेचा निषेध या ठिकाणी नोंदवावा असं मी सर्व संपूर्ण मा सर्व शिवप्रेमींना या ठिकाणी आवाहन करतो.
आहे ती अतिशय दुर्दैवी आणि क्लेशदायक अशी घटना आहे आणि याचा जेवढा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. आम्ही जे महाविकास आघाडीचे पदाधिकारी आता जी पत्रकार परिषद घेतो किंवा कालपासून आमच्या ज्या भावना व्यक्त करतो आहे त्याच्यामध्ये कुठच्याही प्रकारचं राजकारण नाही. Chatrapati SHivaji Maharaj ही आमची अस्मिता आहे. ही आमचीच म्हणजे फक्त सिंधुदुर्गवासियांचीच नाही, महाराष्ट्राची आणि देशाची अस्मिता आहे. जगभरामध्ये शिवाजी महाराजांच्याबद्दल आस्थेने आणि मानाने बोललं जातं आणि त्यांचा पुतळा अशा पद्धतीने कोसळणं हे फार दुर्दैवी आहे. आणि याच्यामध्ये महाराष्ट्र सरकार जे आहे ती आपली काही जबाबदारी नाही म्हणून पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम खात्याच्या मार्फत एक ओळीचं पत्र काढून सांगतं आहे की आमचा नाही नौदलाने, नौदलाला बदनाम करण्याचं एक काम करतायत. माझ्याकडे एक जी आर आहे, त्या जी आरामध्ये पुतळा उभारण्यासंदर्भाची मार्गदर्शक तत्त्वे दिलेली आहेत. हा जी आर पाहिजे तर मी तुम्हाला पाठवतो. त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, पुतळा बसव पुतळा बसवणाऱ्या व्यक्ती, संस्था, कार्यालय समितीने पुतळ्याच्या चबुतऱ्याचे मोजमापे, आराखडा, पुतळ्याचे सॅटेलाईट सॉरी साईट प्लॅन, पुतळा ज्या धातू साहित्यापासून तयार करण्यात येणार आहे त्या धातू साहित्याचे प्रमाण, पुतळ्याचे वजन, उंची, रंग याचा तपशील पुतळ्याच्या रेखाचित्रासोबत मुख्य वास्तुशास्त्रज्ञ महाराष्ट्र राज्य यांना किंवा त्यांनी अधिकार प्रदान केलेल्या विभागीय कार्यालयात सादर करून मान्यता घेतलेले पत्र प्रस्तावासोबत जोडले जोडले पाहिजे. म्हणजे अशा प्रकारची मान्यता घेतली होती का? मग त्यांनी मान्यता दिली होती तर या सगळ्या गोष्टीची पाहणी त्याच्यामध्ये केली होती का?
तो पुतळा योग्य पद्धतीने बनवला गेला आहे किंवा बनव बनवण्यात आला आहे याबद्दल खात्री करून घेतली होती का? त्याचबरोबर पुतळा उभारणाऱ्या संस्थेने पुतळ्याचे क्ले मॉडेल कला संचालनालयाची मान्यता घेऊन ब्रॉन्झ व अन्य धातू, फायबर व इतर साहित्यापासून पुतळा तयार करावा आणि मान्यता घेतलेले मॉडेल प्रमाणेच पुतळा उभारण्याची दक्षता घ्यावी. आता कला संचालनालयाची मान्यता घ्यायची असेल, क्ले मॉडेल त्यांच्याकडे द्यायचं असेल, त्या मॉडेलला मान्यता दिली होती का? त्याप्रमाणेच बांध झालं त्याचं काम, हे संचालनालय पाहिले का पाहिलं का? जर त्यांनी ते पाहिलं असेल तर त्याला जबाबदार कोण? मग ते संचालनालय जबाबदार आहे की नाही? मग ते कोणाच्या अखत्यारीत आहे? महाराष्ट्र सरकारच्याच अखत्यारीत आहे की नाही? मुख्य वास्तुशास्त्रज्ञ महाराष्ट्र राज्य असं म्हटलं याच्यामध्ये, हा शासना महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे. मग याला शा सरकार आपण जबाबदार नाही कसं म्हणतंय? त्या दिवशी ज्या वेळेला पंतप्रधान मोदींचा कार्यक्रम झाला त्यावेळेला सार्वजनिक बांधकाम खात्याच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरपासून सगळ्यांचे सत्कार झाले, चांगलं काम केलं म्हणून. मग काम सत्कार करून घ्यायला जर तुम्ही पुढे येत असाल तर जबाबदारी घ्यायला पण पुढे यायला पाहिजे की नाही? आणि त्यांनी मान्य करायला पाहिजे. आमची हीच आहे की महाराष्ट्र सरकारने जी चूक झालेली आहे ती मान्य करावी, आमची चूक झाली म्हणावी आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या, देशातल्या आणि जगातल्या सगळ्या शिवप्रेमींचं माफी मागली पाहिजे पाहिजे सरकारच्या वतीने, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, अशी आमची मागणी आहे. आणि याचाच निषेध करण्यासाठी आम्ही उद्याचा मोर्चा आयोजित केलेला आहे. तो शिवप्रेमींचा मोर्चा आहे. कुठच्या राज महाविकास आघाडी जरी त्याच्यामध्ये असेल आघाडीवर आणि महाविकास आघाडीच्या माबत मार्फत जरी तो मोर्चा होत असेल तर तो उद्याचा मोर्चा शिवप्रेमींचा आहे, शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या लोकांचा आहे. शिवाजी महाराजांच्या ब बाबतीत जे काय घडलं आहे, जो काही तो पुतळा पडल्यानंतर त्याचे अवशेष जे विखरून पडले होते, अशा प्रकारची विटंबना आमच्या महाराजांची झालेली आम्ही कदापि खपवून घेणार नाही. त्यासाठी आम्ही उद्या निषेध करण्यासाठी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
अंदर बोलतोय. हा?
संख्येने आपण उपस्थित राहा. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, काँग्रेसचे असतील, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे, त्याचबरोबर शिवप्रेमी जे कोणी असतील त्यांनी स्व स्व स्वयंपूर्तीने या मोर्चामध्ये सहभागी झालं पाहिजे, असं आवाहन आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने करत आहोत.